तुमचा आवाज आणि एकूण पर्सनॅलिटी बघता तुम्ही कुठल्याही सिनेमामध्ये किंवा ह्याच्यामध्ये खूप चांगले हिरो म्हणून हे झाले असते. तर तसा कधी काही ऑफर आली होती का किंवा तुम्ही तसे काय प्रयत्न कधी केले होते का?
असं आहे, गमतीने सांगतो, उत्तर गमतीने सांगतो. हे दुकान चांगलं चालू आहे, गमतीने बोललो. पण असं आहे की ज्या पद्धतीनं आम्ही सर्व राजकारणामध्ये काम करतोय त्यामुळे ऑफर आली असेल, कल्पना आठवत नाही, पण चांगल्या पद्धतीने आम्ही राजकारण समाजकारणामध्ये सर्व एकत्र येऊन काम करतोय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली.
तो म्हणतोय तरुण असताना आली होती का एखादी ऑफर?
<laughs> दुसरा प्रश्न असा आहे की तुमचं पुस्तक येणार आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येणार आहेत असं सुद्धा समोर येत आहे. तर तुमच्यासोबत जेलमध्ये होते Sanjay Raut, ते संपादक आहेत. तर हे पुस्तक लिहिताना त्यांच्या काही टिप्स वगैरे घेतल्यात का तुम्ही?
कोणी सांगितलं तुम्हाला पुस्तक येणार आहे? मी कुठेही बोललो नाही अजून.
अशा बऱ्याच बातम्या येत आहेत तशा.
नाही, आता बातमी, आता तुम्ही <laughs> बातम्या बऱ्याच येत राहतात. आता दक्षिण नागपूरहून दक्षिण पश्चिममधून निवडणूक लढणार ती बातमी तुम्ही छापली, आता ही नवीन बातमी आता चालू करता.
तुम्ही का पुस्तक नाही लिहिणार तुम्ही?
सविस्तर बोलू,
<laughs> याचा अर्थ पुस्तक तयार आहे असं वाटतंय आम्हाला तर.
नाही, पण अनेक जण म्हणतात की तुमचे जेलचे अनुभव काय आहेत? कारण तीन महत्वाचे नेते एकाच वेळेस जेलमध्ये होते. तुम्ही होतात, Sanjay Raut होते आणि नवाब मलिक पण त्याच वेळेस जेलमध्ये होते. त्यापैकी नवाब मलिक दादांबरोबर गेलेले आहेत आणि तुम्ही दोघं अजूनही महाविकास आघाडी बरोबर आहात. तर जे काय राजकारणाचं चाललंय त्याची कधी चर्चा व्हायची तुमच्या तिघांमध्ये जेलमध्ये असताना की काय काय चाललंय, काय केलं पाहिजे तुम्हाला?
एक महिन्यानंतर तुम्ही बोलवाल, सविस्तर सांगेल.
असं काय एक महिन्यामध्ये होणार आहे की त्याच्यामुळे तुम्ही आज
ऑफरचाच विषय निघालाय तर राजकीय नेता म्हणजे अजितदादा गट असेल किंवा भाजपकडून तुम्हाला या गेल्या महिन्यांमध्ये ऑफर आल्यात का?
नाही नाही नाही, मला तर ऑफर द्यायची चूक करणार नाही ते. <laughs>